गई आईडी बताई तो वहाँ नाम देख रहे और बोल रहे मेरे को हो गया तुम्हारा मतदान। गई आईडी बताई तो वहाँ नाम देख रहे और बोल रहे मेरे को हो गया तुम्हारा मतदान। फिर बाद में उधर चेक करने लगा है फाइल में, तो वो लोग बोले इसमें भी सही भी कर लिए, बोले तुमने करके गए हुए बोले यहाँ।
तो आ, तो आपने किया क्या मतदान?
आता आम्ही इथं कटारिया हायस्कूलमध्ये आहोत आणि इथं ज्या महिला आहेत त्या मतदानाला आलेल्या, त्यांनी बघितलं की त्यांच्या नावावर ऑलरेडी मतदान झालेलं आहे आणि मतदान झाल्यावर जेव्हा त्यांनी तिथं सांगितलं की आमचं मतदान इथं कोणीतरी करून गेलेलं आहे, हुबेहूब सही असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्यानंतर परत त्यांना मतदान करायला लावलेलं. जे मयत आहेत, मयतच्याबद्दलची यादी आपल्याकडे नाही आहे. मयतच्या नावाखाली सुद्धा मतदान होतं ही सुद्धा गोष्ट आमच्या कानावर आलेली आहे. तर प्रशासनाने नेमकं इथं काय चाललेलं आहे, एका पक्षाला सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने मदत केली जाते हे आपण बघ-, बघतोय. मॅडम बोला.
खऱ्या लोकांना न्याय मिळायला पाहिजे.
नाही नाही, या बोलतील.
मैं गई आईडी बताई तो वहाँ नाम देख रहे और बोल रहे मेरे को हो गया तुम्हारा मतदान। फिर बाद में उधर चेक करने लगा है फाइल में, तो वो लोग बोले इसमें भी सही भी कर लिए, बोले तुमने करके गए हुए बोले यहाँ।
तो आ, तो आपने किया क्या मतदान?
तो नहीं, पहले तो नहीं की मैं, फिर बाद में उन लोग ने पेपर दिए मेरे को। मैं बोली मैं नहीं करूंगी सही इसके ऊपर, तो नहीं बोले इसमें तुम्हारा उसमें से कट होके इसमें आएगा, बोले अगर रहेगा डुप्लीकेट तो।
तो तो आपके पहले मतदान हो गया था?
तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव गिरीश गणपतराव शिरवाडकर. मी ज्यावेळेस या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलो त्यावेळेस मी इथे खोलीमध्ये फक्त एकटा होतो. त्यावेळेस इथे कोणीही नव्हतं, म्हणजे मतदानासाठी मी एकटाच होतो. त्यानंतर मी मतदान केलं. त्याच्यानंतर मी जे बटन दाबलं त्याच्यानंतर ते बटनच्या समोरचा लाईट न लागता त्याच्यावरचा अनुक्रमांक एकचा लाईट लागला. मी अनुक्रमांक मी मतदान केलं धनुष्यबाणाला आणि लाईट लागला हा कमळाचा.
कोणत्या कोणत्या चिन्हासमोर
त्याच्यानंतर मी या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना कंप्लेंट सुद्धा केली, तर त्यांनी मला असं सांगण्यात आलं तुम्ही लेखी स्वरूपात द्या. मी आता लेखी स्वरूपात सुद्धा इथं तक्रार केलेली आहे. तर लेखी स्वरूपात तक्रार करायच्या आधी सुद्धा त्यांनी मला असं सांगितलं की याच्या नंतर शहानिशा होईल, याच्यात जर तुमचं खोटं निघालं तर तुम्हाला पोलीस केस होईल व तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. अशा प्रकारे सरळ सरळ मला त्यांनी धमकी दिली.
फॉर्म लिहून घेतला काय होता?
फॉर्म फक्त काही नाही, त्याचं एक माझं त्याच्यात नाव होतं, यादी क्रमांक होता, बस एवढंच होतं आणि माझी सही होती. आणि त्यांचं नाव आता वाघ म्हणून होते.
संबंधित अधिकारी कोण होते नेमके? तुम्ही उमेदवारा उमेदवाराचे प्रतिनिधी आहात की
प्रतिनिधी नाही, मी मतदार आहोत.
ते वोटर आहेत, पण अशा कंप्लेंट आम्हाला मिळतात आहे.
माझ्या संबंधात झालं म्हणून मी तिथे ती कंप्लेंट केली, तर मला त्यांनी असं सांगितलं त्याला.
किती वेळापूर्वी घडलंय सगळं?
हे साधारण झाला पाऊण तास.
अख्खाच्या अख्खा मतदार एरिया जो आहे हा आमचा मतदार चोरीला गेलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टी समजत नाहीयेत. आतापर्यंत आम्ही ईव्हीएम मशीनवर फोकस करत होतो, आम्ही अधिकाऱ्यांवर आम्ही फोकस करत होतो, पण आता जर बघायला गेलं ना, आमचा मतदार अख्खाच्या अख्खा यादीतनं गायब आहे. अख्खी यादी प्रभाग क्रमांक आठ मधून प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिफ्ट केलेली आहे. मी जर रेल्वे इंजिनसाठी जर प्रचार केलेला आहे, मला माझा मतदार जर रेल्वे इंजिनला जर मतदान मतदान करणार आहे किंवा इतर कुठल्या ज्या गोष्टीला मतदान मतदान करणार आहे, रेल्वे इंजिनच त्याच्या मतदान केंद्रातनं गायब आहे. तो जाऊन मतदान करणार कोणाला? म्हणजे सरकार राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यावर इतकं घाबरलं की डायरेक्ट अख्खा मतदारच चोरला, अख्खा मतदार चोरला. तुम्ही थोडा तरी लाजा बाळगा.
संपूर्ण झालं, पण दाबल्यानंतर लाईट लागला पाहिजे ना. तुम्ही तिथे बसलेला आहे, मी इथे आहे. तुम्ही तिथे बसलेला आहात, मी इथे आहे. मी चौथा बटन दाबल्यानंतर लाईट लागलेला नाही. माझी कंप्लेंट नोंदवून घ्या.
ऐका ऐका प्लीज, फोटो
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही रोखू शकत नाही. चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, तो चुकीचं आहे. नाही, फोटो काढू शकत मला कोणीच रोखू शकत नाही. आता तुम्हाला जी केस करायची, मला मला हात नाही लावायचा अजिबात, अजिबात हात नाही लावायचा, अजिबात हात. हा, मला माझ्यावर केस करा ना तुम्ही, माझ्यावर केस करा ना तुम्ही, जा. हा, माझ्यावर काय करायचं? इथे जे आहे
हे बघा, तुम्ही तुम्ही बाहेर थांबा.
हे उलटे ठेवलेलं आहे सिक्वेन्स.
हा, ठीक आहे.
माझं निशान ऑटो रिक्षा आहे. ऑटो रिक्षाचं निशान यांनी इकडे ठेवलंय, पहिल्या पेटीत ठेवलंय, दुसऱ्या पेटीत जे आहे ते मुद्दामून केलंय. मी उमेदवार आहे, मी सांगू शकतो. माझा आक्षेप आहे, तुम्ही हे बदलवू शकता आणि मी माझं निशान नाही बोलतो. माझं निशान इकडे का ठेवलं? दोन नंबरच्या पेटीत यायला पाहिजे, एक नंबरच्या पेटीत का ठेवलं माझं निशान? एक नंबरच्या पेटीत का ठेवलं? ठीक आहे, मी करतो माझ्या पद्धतीनं काय करायचंय.
नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये मतदान चालू आहे. सी एम एस स्कूलमध्ये वोटिंग होत आहे आणि दोन ओ मतदारांचा प्रॉब्लेम होता की ते म्हणत होते सी एम एस स्कूलमध्ये काँग्रेसच्या पक्षाचे वोटिंग नाही होत. त्यांनी एक तासभर थांबून सांगितले की वोट नाही होत. मग त्याच्याबद्दल आम्ही तक्रार करतोय, तर मॅडम सांगतायत की आम्हाला ते क्रॉसचेक सुद्धा करून देणार नाहीत, कारण ते सकाळी झालं असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्यावरती आम्ही आक्षेप घेतोय की आम्हाला त्याच्याबद्दल क्रॉसचेक पाहिजे आणि ते ह्या लोक कॉपरेट करायला तयार नाहीत आणि आता आम्हाला बाहेर गाठलं जातं आणि उमेदवाराला सुद्धा हे लोक जर कॉपरेट करत नसतील तर खूप संशयाचे वातावरण तयार होतं आणि ते लिटरली हकलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे लोकशाही किंवा फेअर इलेक्शन तर अजिबात नाही याच्यामध्ये.
संशय आहे त्याच्यावरती. दोन लोकांनी जर बोललेलं आहे की हे प्रॉब्लेम होत आहे आणि हे लोक आपल्याला जर कॉपरेट करत नसतील, त्यांचा बिहेवियर असा होता की आम्ही म्हणजे गुन्हेगार आहोत आणि ते आम्हाला बाहेर काढत आहेत. लोकशाही आहे, संशय येतो. ते म्हणतात की आम्हाला सकाळी तुम्हाला आम्ही चेक करून दाखवलेलं आहे. मशिनरी आहे, कधीही खराब होऊ शकतं. आणि ते जर ते जर हे लोक मान्य करायला तयार नसतील तर म्हणजे बोलणार काय ह्यांच्या समोर? ते म्हणतात की सकाळीच आम्ही सगळं दुरुस्त करून दिलेलं आहे. सकाळी दुरुस्त केलं, मशीन आहे, थोड्या वेळानं खराब होऊ शकते. हे लोक मान्य करायला तयार नाहीत. म्हणजे इथं लोकशाही बिकशाहीचा पूर्ण थट्टा आणि भोंगळा कारभार लावून ठेवलेला आहे यांनी. हे आहे सीएमएस स्कूल आणि महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जर असं होत असेल आणि उमेदवाराला सुद्धा हे लोक क्रॉस चेक करण्यासाठी सुद्धा येऊ देत नसतील तर हा खूप मोठा मुद्दा आहे. हे गेट त्यांनी बंद करून टाकलेलं आहे आमच्यासाठी. निवड निवडणूक अधिकारी जर कोण असतील तर त्यांनी दखल घेतील. आणि तो आमचा बटन, आमचं सरळ आणि स्पष्ट मत आहे याच्यावरती की तो बटन यांनी जाणीवपूर्वक बंद केलेला आहे. इथं सत्ताधारी उमेदवार जे आहेत आणि जे विरोधातले राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा भाजप असो, त्या दोघांनाही सगळ्यात मोठी भीती आहे की त्यांचे सीट पडणार आहेत आणि हे लोक त्यांच्यासोबत कॉपरेट करतायत. हा आमचा सरळ आणि स्पष्ट आरोप आहे याच्यावरती.
बॅच लावून आले ते लोक, बॅच लावून आले.
कोण
मग अशी आम्ही काढायला लावला बॅच त्यांना.
कशाचा बॅच होता?
याचा घड्याळाचा
हा, इथं इथले जमलेले हे सुद्धा म्हणत आहेत, नागरिक सुद्धा म्हणत आहेत की त्या लोकांनी बॅच लावून आलेले होते आणि आम्ही आल्यानंतर आक्षेप घेतल्यानंतर ते लोक बॅच काढत आहेत.
काढायला लावला मी.
तुम्ही याच्यावरती बोलणार का काय?
नाही, मी त्यांना ऑब्जेक्शन घेतलं. हा बॅच लावून कसं काय तुम्ही आला आतमध्ये? तिथल्या आज निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं त्यांना बॅच काढा म्हणून आणि मग त्यांनी काढला बॅच.
हा भोंगळा कारभार चालू आहे पिंपरी चिंचवडमध्ये आणि हे म्हणतायत की इलेक्शन फेअर होते. सत्ताधाऱ्यां सत्ताधाऱ्यांचा ही मनमानी चालू आहे आणि हे निदर्शनास आल्यामुळं हे लोक एवढं आपल्यासोबत चुकीचा व्यवहार करत आहेत. आम्ही उमेदवार आहेत मॅडम, सगळ्यात महत्वाचं आम्ही उमेदवार आहेत. आमची शंका आहे शंभर मीटर आमची आम्हाला चुकी
बोलावतो ना सेक्टर अधिकाऱ्यांना आता.
सेक्टर अधिकारी आम्हाला हकलून दिले बाहेर.
आता सर
सेक्टर अधिकारी, आम्ही उमेदवार आहेत, आम्हाला चुकीचं ठरवा, आम्ही बाहेर जातो ना. शंभर मीटर नाही, तुम्ही हजार मीटर पाठवा.
कॅमेरा मारा, यांच्या मारा ना कॅमेरा येऊ द्या त्यात.
हा, नाही नाही असू द्या, आम्हाला हातकडे घाला, हरकत नाही, आम्ही पोलीसच्या व्हॅनमध्ये बसवा, पण चुकीचं ठरवा आम्हाला. तुम्ही कायद्याच्या अंतर्गत दमदाटी नाही करू शकत.
नाही सर, आम्ही दमदाटी नाही करत आहे, पण
नाही नाही त्या मॅडमने आम्हाला हकलून दिलं की नाही बाहेर?
हा ते सेक्टर अधिकाऱ्यांनी ना.
सेक्टर अधि अधिकारी आमचे सर्वंट आहेत ना, माझ्या टॅक्सच्या पैशातले पैसे जात आहेत त्यांना.
बूथ मॅन्युप्युलेशन चालू आहे आणि इथं त्यांना अधिकारी सुद्धा सहकार्य करत आहेत. उमेदवाराला सुद्धा शंभर मीटरच्या आतमध्ये उभारू देत नाही आणि आम- आमचा प्रॉब्लेम आहे, सगळ्यात महत्वाचा आमचा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेमचा हे करण्यासाठी आम्ही उभ मागतोय इथं निरस निरसन करण्यासाठी. आम्हाला चुकीचं ठरवा, बेड्या घालायचे बेड्या घाला, आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन बसवा, आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. पण तुम्ही तुमच्या बाजू भक्कम आहे हे दाखवणं खूप गरजेचं आहे. आणि बूथ मॅन्युप्युलेशन जर होत असेल तर तो मग लोकशाहीचा अर्थच नाही. सगळे घेऊन जाऊ, आम्ही पण येतो, भाजपचे बटन दाबत बसतो, काय उपयोग नाही ना या गोष्टीला. फ्री अँड फेअर इलेक्शन कुठं आहेत? कुणी येऊ अधिकारी आम्हाला ते आमच्यासाठी गेट बंद करून टाकलेलं आहे. तुम्ही सर्व सर्व बघू शकता, इथं गेट बंद आहे. ते सांगितले की काय करायचं करा, आम्ही तुम्हाला नाही दाखवत. हे अधिकाऱ्यांची भाषा आहे. आणि अधिकारी आमच्या टॅक्सच्या पैशातून, मी दिलेल्या टॅक्सच्या पैशातून त्यांचं घर चालतं, त्यांच्या नोकरीचे पैसे जात आहेत आणि हे लोक आमच्यावरती रुबाब करतात. तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, सगळ्यात महत्वाचं.